तारीख सत्तावीस जून दोन हजार तेवीस, सकाळची वेळ. सदाशिव पेठेतील पेरुगेट पोलीस चौकीजवळ अचानक एक तरुण कोयता घेऊन एका तरुणीच्या मागे लागतो. तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या कोयत्याचा घाव पडणार तोच तिथून जाणारे लेशपाल जवळगे आणि हर्षद पाटील हे मध्ये पडतात. तो वार झेलतात आणि त्या हल्लेखोराला अडवून तरुणीचा जीवही वाचवतात. दीड वर्षापूर्वी घडलेल्या या घटनेनंतर लेशपाल आणि हर्षदच्या धाडसाचं प्रचंड कौतुक झालं. राज ठाकरे, महादेव जानकर, शरद पवार आणि जितेंद्र आव्हाड यांनी तर या तरुणांचं कौतुक केलंच, पण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही लेशपाल आणि हर्षदला पाच लाखांचं बक्षीसही दिलं. पण याच्या अगदी उलट भयानक आणि संतापजनक घटना आता पुण्यातच घडलीय यावर विश्वास बसत नाही. विमाननगर परिसरातील कॉल सेंटर कंपनीच्या पार्किंगमध्ये सात जानेवारीला एका तरुणीवर हल्लेखोर निर्दयीपणे चाकूने वार करत होता. त्यावेळी तिथं जमलेले किमान शंभर नागरिक केवळ बघ्याच्या भूमिकेत होते. एकाही नागरिकाने पुढे येऊन तरुणाला थांबवण्याचं आणि तरुणीला वाचवण्याचं धाडस दाखवलं नाही. त्यावेळीच तिथल्या लोकांनी मदतीसाठी धाव घेत हल्लेखोराला रोखून तरुणीची मदत केली असती तर तिचा जीव कदाचित वाचला असता, अशी भावना आता व्यक्त केली जाते. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समाज माध्यमांवर समोर आलाय आणि नागरिकांच्या काळजाचा थरकाप उडाला. निष्पाप तरुणीवर जीवघेणा हल्ला होताना बघ्यांची गर्दी पाहून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तर नेमकं काय घडले पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अठ्ठावीस वर्षीय शुभदा कोदारे आणि सत्तावीस वर्षीय कृष्णा कनोजिया हे दोघं डब्ल्यू एन एस कंपनीच्या कॉल सेंटरमध्ये काम करत होते. कृष्णासोबत ओळख झाल्यानंतर तिनं वडील आजारी असल्याचं सांगून पैसे मागितले. वडील आजारी असून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करायची आहे असं सांगत शुभदाने अनेक वेळेस कृष्णाकडून पैसे घेतले होते. कधी पंचवीस हजार तर कधी पन्नास हजार रुपये अशी रक्कम घेत तिनं त्याच्याकडून सुमारे चार लाख रुपये उकळले होते. त्यानंतर तिने त्याच्याकडे पुन्हा पैसे मागितल्याने कृष्णाला तिचा संशय आला. आता नक्की काय झालंय याची शहानिशा करण्यासाठी कृष्णाने थेट शुभदाचं मूळ गाव कराड गाठलं. तिथं गेल्यावर जे समजलं ते ऐकून त्याला मोठा धक्का बसला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. शुभदाचे वडील अगदी ठणठणीत होते. आपल्याला काहीच झालं नाही, कोणतंही ऑपरेशन झालं नाही असं त्यांनी कृष्णाला सांगितलं. शुभदाने आपल्याला फसवून पैसे घेतले हे त्याला समजलं. त्यानंतर कृष्णाने तिच्याकडे पैसे परत मागत तकादा लावला आणि याच मुद्द्यावरून त्यांचा अनेकदा वादही झाला. शुभदा खोटं बोलल्याचा आणि पैसे परत करत नसल्याचा राग कृष्णाच्या मनात होता. मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास शुभदा डब्ल्यू एन एस कंपनीच्या पार्किंगमध्ये आली. मैत्रिणीसोबत गप्पा मारत होती. त्याचवेळी कृष्णाने तिला पार्किंगमध्ये गाठलं. घेतलेल्या पैशांची तो मागणी करू लागला. माझ्या पैशांचं काय केलं असं हसत विचारलं आणि काही कळण्याच्या आतच त्याने कोयत्याने शुभदाच्या उजव्या हातावर चार ते पाच वार केले. ती तिथंच रक्ताच्या थारोळ्यात पडली. मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव सुरू झाला.
हल्लेखोर कृष्णा हातात कोयता घेऊन निर्लज्जपणे ताठ मानेने घुटमळत होता. गंभीर जखमी झालेली शुभदा ही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मोबाईलवर कॉल करण्याचा प्रयत्न करत होती. त्याचवेळी हल्लेखोर कृष्णानं तिच्याकडील मोबाईल हिसकावून घेतला आणि तिला ढकलून दिलं. समोर एवढा भयंकर प्रकार सुरू होता, पण त्या ठिकाणी जमलेल्या बघ्यांपैकी कुणीही हल्लेखोराला रोखण्याचा प्रयत्न केला नाही. वार केल्यानंतर त्याने थोड्या वेळानं हातातला कोयता खाली फेकून दिला. त्यानंतर बघ्यांनी त्याला पकडला आणि चोप दिला. त्यानंतर काहींनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या शुभदाकडे धाव घेतली. मात्र वार करतानाच लोकांनी मदतीसाठी धाव घेत आरोपी कृष्णाला रोखलं असतं किंवा शुभदाची मदत केली असती तर तिचा जीव कदाचित वाचला असता, अशी भावना आता अनेकांकडून व्यक्त केली जातीये. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होतोय. पण यामुळेच केवळ एकट्या कृष्णानेच नाही तर तिथं उपस्थित असलेल्या माणुसकी शून्य शंभर बघ्यांनीही शुभदाचा खून केलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता मंडळी, या प्रकरणाबद्दलची अधिक माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचूच. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा letsupp marathi.